नवरात्रीच्या पिरियडमध्ये ती रात्री तयार झाली, फुल परफ्यूम मारलेला, केस मोकळी सोडून गरबा खेळायला गेली. गरबा वगैरे खेळला. रात्री 11:30-12च्या टायमिंगमध्ये घरी आली. घरी आल्यानंतर तिचं जे रिॲक्ट ती करायला लागली. एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. आत्तापर्यंत तुम्ही सर्वांनी खूप चांगला प्रेम दिलेला आहे, असंच प्रेम देत राहा. आजची स्टोरी खूप भयानक आहे, म्हणून कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर नवरात्रीच्या पिरियडमध्ये आपले जे देव असतात ते देवारात असतात आणि जे बाहेरची सोल आहे, भूत, आत्मा, प्रेत, तर त्यांची जी शक्ती असते ती डबल वेगाने असते. आणि त्या पिरियडमध्ये कोणाला भूतबाधा वगैरे झाली तर आपण काही करू शकत नाही, फक्त उतारा वगैरे करू शकतो, पण देवाधर्मच आपण करू शकत नाही, कारण देव त्या पिरियडमध्ये देव आपले देवारात असल्यामुळे आपण ते बघू शकत नाही. तर अशीच घटना ह्या लेडीज संगती झालेली. नवरात्रीच्या पिरियडमध्ये ती रात्री तयार झाली, फुल परफ्यूम मारलेला, केस मोकळी सोडून गरबा खेळायला गेली. गरबा वगैरे खेळला. रात्री 11:30-12च्या टायमिंगमध्ये घरी आली. घरी आल्यानंतर तिचं जे रिॲक्ट ती करायला लागली ते जरा वेगळंच होतं. हळूहळू तिच्यामध्ये जे जशी जशी रात होत गेली तसे तसे ती जास्त त्रास देऊ लागली. तिचा जे आवाज होता डबल आवाज येत होता, पुरुषांचा पण आणि लेडीजचा पण. हे सगळं बघून घरची खूप घाबरली. आता करायचं तर काय करायचं, तर शेवटी तिला घेतली आणि देवारासमोर नेऊन बसवली. पूर्ण रात त्यांनी तसेच काढली, पण तिच्यामध्ये काहीच फरक नव्हता. दुसऱ्या दिवशी आता त्यांच्या इथे एक मंदिर आहे, तिथे बाबांना सांगितलं की असं असं झालं आहे. तर बाबांनी क्लिअर सांगितलं की आता नवरात्री आपण काही करू शकत नाही, जेवढं होईल तेवढं देवारात बसवा तिला, तिच्यासमोर म्हणजे हनुमान चालीसा वगैरे वाचा, होईल शांत होईल असं बोलले. पण तसं काहीच तिच्यावर फरक होत नव्हता. त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपले देव देवारात आहेत, पण आपण तिला दर्ग्यामध्ये नेऊ. दर्ग्यामध्ये नेल्यानंतर तिकडे खूप सारे म्हणजे तिच्यावर हे पिछी वगैरे मारली, पाणी वगैरे पाजलं. त्यानंतर थोडी म्हणजे शांत झाली. त्यानंतर दर्ग्यामधून एक तावीज दिलं तिला बनवून की हे ताबीज घ्या आणि किती फरक पडतोय ते सांगा. ताबीज वगैरे घेतलं, फरक पडायचा पण मध्ये मध्ये तिला ते व्हायचंच. तर परत तिला दर्ग्यामध्ये घेऊन गेले. दर्ग्यामध्ये नेल्यानंतर त्याने सांगितलं हिच्यामध्ये जे सोल आहे ती म्हणजे खूपच खतरनाक आहे आणि ती तिला खूप त्रास देते, पुढे होऊन तिला हार्मसुद्धा होऊ शकतो, म्हणून जेवढं लक्ष देता येईल तेवढं लक्ष द्या. आमच्या परीने आम्ही करतो आहे आणि 100% आम्ही हिला ह्या गोष्टीमधून बाहेर काढू. तर हे सगळं ऐकून त्यांना थोडा म्हणजे दिलासा भेटला की नाही, आता आपले जे ताई आहे ती बरी होईल, तिला घरी आणते, तिच्यावर खूप लक्ष ठेवायचे. ती मध्ये मध्ये ती तसं रिॲक्ट करायचीच करायची आणि खूप वेळा म्हणजे सारखे सारखे दर्ग्यामध्ये घेऊन जायला लागले. हे सगळं करून करून ती लेडीज बरी झाली. आता पुन्हा एकदा ते गेलेले आणि तेव्हा विचारलं की बाबा हे काय होतं, तेव्हा ती जे दर्ग्यामध्ये बाबा होते त्यांनी सांगितलं की हिच्यामध्ये जे आत्मा होती ती आत्मा त्या जागेवर ॲक्सिडेंट झालेला आणि कुवारी होती, म्हणजे लग्न नव्हतं झालेलं, तशी मुलगी होती आणि ती मुलगी हिच्यामध्ये प्रवेश केलेला आणि जर तुम्ही नसतं लक्ष दिलं तर ती आत्मा हिला घेऊन गेली असती. आणि ह्या पिरियडमध्ये कसं नवरात्री चालू आहे तर तुम्ही पण बघू शकले नसते. आता तुम्हाला समजलं म्हणून तुम्ही इथं आणलं आणि आपण उपचारसुद्धा केले, लवकर बरी झाले. पण तिला खूप त्रास झालेला, मेंटली वगैरे आजारीच होती खूप दिवस. त्यानंतर हळूहळू हळू रिकवर होत होत गेली. आता ती एकदम व्यवस्थित आहे. तर नवरात्रीच्या पिरियडमध्ये ह्या गोष्टी लक्षात ठेवा. नवरात्रीच्या दिवसामध्ये जर तुम्ही रात्री गरबा खेळायला जात असाल तर परफ्यूम वगैरे मारून जाऊ नका, नॉर्मली जा आणि केस मोकळी सोडायची नाही, कारण ह्या पिरियडमध्ये आपले देव देवारात असतात. आपले जे देव आहे आपल्या मागे सतत आपल्या संगती असतात, ते ह्या पिरियडमध्ये आपल्या संगती नसल्यामुळे बायाची जी शक्ती आहे ते आपल्यावर काही करू शकते. म्हणून ह्या जे तुम्ही आता स्टोरी ऐकली आहे ती स्टोरी ऐकून त्याच्यामधून काहीतरी आपल्याला ऐकायलासुद्धा मिळते आणि समजायलासुद्धा मिळते. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.